सचिन लहान असल्यापासूनच गावातील उत्सव, जत्रांमध्ये ओटीचे साहित्य विकून, पेपर टाकून स्वतःचा खर्च भागवत होते. नगरमध्ये बारावी झाल्यानंतर आता पुढील शिक्षणासाठी सचिन यांनी पुण्याची वाट धरली. पुण्याकडच्या वातावरणात आणि नगर आणि गावाकडचे वातावरण यात असलेला फरक सचिन यांना जाणवू लागला. दोन हजार अकरा साली शिक्षणाच्या उद्देशाने पुण्यात दाखल झालेल्या सचिन यांनी पुण्यातील एका अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश घेण्याचा प्रयत्न केला. मात्र पैशाअभावी ते शक्य झाले नाही. मग ते एका कॉल सेंटरमध्ये रुजू झाले. या नोकरीमुळे लोकांशी बोलण्याचा आत्मविश्वास वाढीस लागल्याचे ते सांगतात. मात्र काही दिवसातच त्यांनी दुसऱ्या एका ठिकाणी सेल्समन म्हणून नोकरी स्वीकारली. यावेळी कंपनीचे काम, व्यवस्थापन याचा त्यांनी जवळून अभ्यास केला होता. लहानपणापासून स्वतःचे काही करण्याची आवड असलेल्या सचिन यांनी आवश्यक ते सगळे अनुभव प्रत्यक्ष मिळवले आणि त्यातूनच ते बरेच काही शिकलेही. आता मात्र शिकण्यासाठी नोकरी न करता आपले काही करण्याच्या हेतूने त्यांनी एका गाडीच्या शोरूममध्ये सेल्समन पदासाठी मुलाखत दिली. आधीच्या नोकरीत संपादित केलेल्या कौशल्ये आणि अनुभव असल्याने त्यांना लगोलगच नोकरीही मिळाली. यावेळी हाताशी चांगला पैसा देखील येत होता. त्यामुळे आतापर्यंत पुण्यात एकट्या राहणाऱ्या सचिन यांनी आपल्या पूर्ण कुटुंबाला आता पुण्यात बोलावून घेतले. मग पाठीशी कुटुंब होते आणि आता पाठीशी पैसा देखील होता. त्यातूनच सचिन यांच्या कल्पनेला धुमारे फुटत गेले. आपल्या मित्राच्या मदतीने त्यांनी एका हॉटेल व्यवसायाला सुरुवात केली. पण या क्षेत्रात काहीच अनुभव पाठीशी नसल्याने त्यात त्यांना तोटा दिसू लागला. त्यामुळे अधिक वाट न बघता अवघ्या सहा महिन्यातच हा व्यवसाय बंद करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. अत्यंत कठीण असा तो काळ असल्याचे सचिन सांगतात. जेव्हा तुम्ही अपयशी होता त्यावेळी आधार देण्यापेक्षा हसणारेच अधिक असतात, अशी खंत सचिन यांनी व्यक्त करतात. मात्र या काळात गाठीशी एक रक्कम होती आणि हीच सचिन यांच्यासाठी जमेची बाजू ठरली. आता मैदानात पूर्ण अभ्यास करूनच उतरायचे असे ठरवून सचिन यांनी फुटवेअरचे दुकान सुरू केले. कमी नफा आणि जास्त विक्री हे सूत्र वापरल्याने व्यवसाय वाढू लागला. व्यवसायात जम बसल्यावर सचिन यांनी फुटवेअरबरोबर स्पोर्टवेअर विक्री सुरू केली आणि हळूहळू ते कपडे विक्रीकडेही वळले. आणि पुढे आलेल्या काही वाईट अनुभवामुळे सचिन यांनी घाऊक विक्रीच्या व्यवसायात उतरले. यासाठी लागणारे मार्गदर्शन आणि सर्व सहकार्य त्यांचे व्यवसाय गुरू नितीन टकले यांनी केल्याचे सचिन सांगतात. समाजमाध्यमावर त्यांनी स्वतःच्या उत्पादनाची जाहिरात सुरू केली. त्यामुळे त्यांचे उत्पादन अधिकच लोकांपर्यंत जलद गतीने पोचले आणि मागणीदेखील वाढली. त्यानंतर सचिन यांनी मॅक्स नावाचा कपड्याचा स्वतःचा ब्रँड सुरू केला. त्यासाठी कारखानाही उभारला आहे. आज त्यांच्या कारखान्यात ऐंशी मशीन एकाच वेळी काम करत आहेत.
त्यांच्या कंपनीचे मुख्य कार्यालय हडपसर येथे असून त्यांनी चारशे लोकांना रोजगार दिला आहे. आज राज्यभर चौऱ्याऐंशी शाखांच्या माध्यमातून मॅक्सचा व्यवसाय विस्तार सचिन यांनी केला असून दहा हजारपेक्षा जास्त दुकानामध्ये त्यांचा माल विक्रीसाठी जातो. सर्व प्रकारचे कपडे ग्राहकांना एकाच छताखाली मिळावे अशी सचिन यांनी दुकानाची रचना केली आहे. आजमितीला सुरतचे काही व्यापारी देखील सचिन यांच्याकडून नियमित खरेदी करतात. केवळ आवड म्हणून सचिन यांनी स्वतःची एक साऊंड सिस्टीम तयार केली असून आज पुण्यातील साऊंडपैकी ती एक आहे. प्रत्येकाने स्वतःचा एखादा तरी लहानसा व्यवसाय सुरू करावा यासाठी सचिन आवर्जून मार्गदर्शन करतात. पैशाअभावी ज्या महाविद्यालयात प्रवेश घेता नाही आला त्याच महाविद्यालयाने देखील सचिन यांचे व्याख्यान आयोजित केले होते. सचिन यांना त्यांच्या उद्योग क्षेत्रातील यशस्वी वाटचालीसाठी अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. त्यापैकी बंगळुरू येथील संपन्न झालेल्या एका सोहळ्यात महाराष्ट्रातून फक्त दोघांना सन्मानित करण्यात आले आहे. त्यापैकी एक सचिन होते आणि सचिन आपल्या व्यवसायातील दहा टक्के नफ्यातून दरवर्षी अनाथ आश्रमातील मुलींचे विवाह लावून सामाजिक बांधिलकी देखील जपत आहेत. भविष्यात साखर सम्राट म्हणून नाव कमवायचे माझे स्वप्न आहे, असे सचिन आवर्जून नमूद करत असतात. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.